आमचे नेते आणि राज्याचे, देशाचे ज्येष्ठ नेते मनोहर जोशी सरांचं निधन झालं. त्यांच्यासोबत खरं तर खूप काम करण्याची संधी मला मिळाली. शिवसेनेच्या जडणघडणीमध्ये मी सुद्धा 30 वर्षापासून आहे. त्यांचं मार्गदर्शन सातत्यानं मला लाभलं. यवतमाळच्या वेळेस अनेक दौरे राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी केले. शेतकरी आत्महत्या हा विषय खास करून त्यांनी ज्या पद्धतीनं हाताळला आणि राज्याचे मुख्यमंत्री असताना यवतमाळ जिल्ह्याला पहिली आत्महत्या झाल्यानंतर ते स्वतः भेट द्यायला आले कळंब तालुक्यामध्ये आणि त्या शेतकऱ्याच्या घरी जाऊन सांत्वनसुद्धा त्यांनी केलं, परिस्थितीचा आढावा घेतला. देश पातळीवर सुद्धा त्यांना काम करण्याची संधी मिळाली. परंतु ज्या ज्या वेळेस शिवसेना असेल, ज्येष्ठ नेते म्हणून किंवा लोकप्रतिनिधी म्हणून, लोकसभा अध्यक्ष असेल किंवा मुख्यमंत्री असेल, अतिशय सुंदर काम त्यांचं होतं, नियोजनबद्ध काम होतं आणि खूप काही शिकायला त्यांच्याकडून आम्हाला मिळालं. यवतमाळ जिल्ह्यामध्ये जेव्हा ते यायचे तर आवर्जून माझ्या घरी त्यांची उपस्थिती राहायची. पारंपरिक खऱ्या अर्थानं अनेक गोष्टी त्यांनी जुन्या गोष्टी कशा टिकवल्या पाहिजेत, हा देश आणि या देशामध्ये जे जैवविविधता कशी असली पाहिजे, आपण वनाचं रक्षण कसं केलं पाहिजे, अशा अनेक विषयावर त्यांच्यासोबत माझी चर्चा झालेली होती आणि या सर्व चर्चेतून खूप काही शिकायला मला मिळालं. माझे घरगुती संबंध त्यांच्याशी होते आणि म्हणून अतिशय दुःख या ठिकाणी मला झालेलं आहे. त्याचसोबत आज दुःखद बातमीसुद्धा आमचेच बाजूचे जिल्ह्यातले शेजारी राजेंद्र यांचंसुद्धा निधन झाल्याची वार्ता आत्ताच मला कळालेली आहे. खरं तर या गोष्टीमुळे दुःख प्रचंड झालेलं आहे. मी या दोन्ही मान्यवरांना श्रद्धांजली.